इकडे लक्ष द्या मुलांनो, आज आपण लाजाळू या वनस्पतीबद्दल माहिती घेणार आहे आणि या वनस्पतीबद्दलची माहिती या ठिकाणी तुम्हाला मी सांगणार आहे. समोर दिसते तुम्हाला या ठिकाणी ही लाजाळूची वनस्पती आहे. या लाजाळूच्या वनस्पतीची हे फूल आहे आणि या फुलानंतर छोटे छोटे बिया त्याला लागलेल्या असतात. याची पानं जी आहेत ते बाबळीच्या पानांसारखी छोटी छोटी लहान लहान पानं तुम्हाला दिसत आहेत. प्रत्येक पानामध्ये चार चार असे पानांचे भाग झालेले दिसतात तुम्हाला आणि एका ह्याला अतिशय छोटी छोटी पानं आलेली दिसतात. बघा, या ठिकाणी गुच्छ शेंगाचे लागलेले दिसतात. फुलानंतर ही आलेले गुच्छ आहेत. या शेंगावरती तुम्हाला काटे दिसत आहेत आणि त्यामध्ये बिया दिसतात का तुम्हाला?
हो.
दिसतात का बिया? बघा, या ज्या आहेत ना या बिया आहेत आणि या शेंगा वाळल्यानंतर या बिया खाली पडतात किंवा आपण दुसरीकडं ह्या बिया घेऊन गेलो तर दुसरीकडं आपल्याला त्या ठिकाणी नवीन रोप तयार करता येतं. आता बघूया आपण या ठिकाणी स्पर्श करतोय. बघा बघा, हे लाज कसं वाटतंय आता हे तुम्हाला?
किती लाजतंय.
काय करतंय झाड
लाजतंय.
आहे का नाही? बघा, म्हणजे हे सुद्धा याला स्पर्श जाणवतोय, या झाडाला स्पर्श जाणवतोय. तसं तुम्हाला स्पर्श जाणवतो का नाही, तसं त्याला सुद्धा स्पर्शाची जाण आहे. बघा, हे आहे लाजाळूचं झाड, म्हणून याला आपण लाजाळू म्हणतो. आणि या झाडापासून आपणाला विविध औषधं वगैरे तयार करता येतील, त्याबद्दलची माहिती आपणाला आयुर्वेदामध्ये मिळतेच. पण या ठिकाणी हे लाजाळूचं झाड आहे, त्या झाडाबद्दल तुम्हाला माहिती असावी म्हणून हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे.